नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji. आजचा विषय आहे मकर राशीवाल्यांसाठी. आपला आता साडेसातीचा तिसरा टप्पा प्रारंभ झालेला आहे. दोन टप्पे आपण व्यवस्थितपणे फळं त्याचे भोगलेले आहेत. अनिष्ट फळंही आपल्याला प्राप्त झालेले आहेत, शुभ फळंही प्राप्त झालेले आहेत. पण ह्या तिसऱ्या टप्प्यामध्ये शनी साडेसातीवाल्यांसाठी, मकर राशीवाल्यांसाठी विशेषतः ही येणारी अमावस्या जी आहे ती फार पर्वणी ठरणार आहे. तर ती कशी पर्वणी ठरणार आहे आज आपण ह्या विषयामध्ये जाणून घेऊया. सगळ्यात विशेषतः 30 नोव्हेंबर 2024ला सकाळी 10 वाजून 29 मिनिटं 19 सेकंदाला ही साडेसाती प्रारंभ होणार आहे. दुसरे दिवशी 1 तारखेला सकाळी 11 वाजून 50 मिनिटाला ही अमावस्या संपणार आहे. तर ह्या लोकांसाठी विशेषतः आपण दोन टप्पे भोगून साडेसाती पूर्ण भोगलेली आहे. त्याचे वाईट फळंसुद्धा आपण भोगलेले असावेत आणि चांगले फळंसुद्धा भोगलेले असावेत. शनी महाराज बऱ्याच वेळेला साडेसाती प्रारंभ झाल्यावरही चांगले फळं देतात, जाताना नंतर वाईट फळं देतात. पण बऱ्याच वेळेला कधी सुरू झाल्यावरही वाईट फळं चालू करतात आणि संपताना चांगले फळं देतात. आज विशेष विषय ह्या लोकांसाठी आहे की आपल्याला साडेसाती लागल्याबरोबर शनी महाराज चांगले फळं निर्माण केले, आपला भाग्योदय खूप चांगला झाला. पण आता शनी महाराज जाताना काय वाईट फळं देतात ह्याची चिंता आपल्याला लागलेली असते. पण त्याच आज ह्या विशेष लोकांसाठी, मकर राशीवाल्यांसाठी आजचा विषय आपण घेणार आहोत. येणारी अमावस्या आपल्याला कशी लाभाची ठरेल, कसा भाग्योदय होईल व त्याच्यातून आपल्याला लाभ कसा करून घ्यायचा आहे व अजूनही आपल्याला खूप शुभ फळं त्याच्यातून निर्माण करून घ्यायचे आहेत, खूप लाभाचे फळं आपल्याला निर्माण करून घ्यायचे आहेत, त्यांच्यासाठी आजचा विषय फार महत्त्वाचा ठरणार आहे. येणारी अमावस्या ही शनिवारी असल्यामुळं ती शनी साडेसातीवाल्या लोकांसाठी खूप पर्वणी आहे. त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे अथवा काय करायचे नाहीत हे नियम मात्र आपल्याला निश्चित जाणून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊ की आपल्याला काय करायचं नाही आहे. सकाळी 10:30 नंतर आपल्याला विशेषतः काळजी घ्यायची आहे की शनी महाराजांना ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. शनी महाराजांना मद्यपान, अभक्ष्यभक्षण करणे, इतर वादविवादामध्ये लक्ष देणे, चुगली करणे, खोटं बोलणे, व्यवहार खोटे करणे, कुणाचा गैरफायदा घेणे हे त्या दिवशी मात्र तुम्ही अजिबात करू नका. केल्यावर त्याचे अतिशय दुष्परिणाम, वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागणार आहेत. आता आपल्याला करायचं काय आहे? सकाळी 10:30 नंतर शनिवारी आपल्याला आपल्या जवळ शनी मंदिर असेल तर शनी मंदिराला जाऊन तिळा तेलाचा अभिषेक करणे. अभिषेक घडत नसेल तर 1.25 किलो उडीद, 1.25 किलो उडीद, 1.25 किलो खडीमीठ एका काळ्या कपड्यामध्ये त्याचं गठुडं बांधून शनी मंदिरामध्ये शनी महाराजांच्या पायाला न लावता ते चौकटीमध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर जे बाहेर कोणी भिक्षा मागायला लोक बसलेले असतील त्यांना तळीव अन्न खाऊ घाला, आपला भाग्योदय खूप छान पद्धतीने होईल. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर शनी महाराजांचा जप करा. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. कमीत कमी 11 माळी तो जप झाला पाहिजे. त्यानंतर आपल्याला कुणाला शनी महाराजांना जाणं होत नसेल तर तो घरी जप करावा. महादेवाला, तुळशीतल्या महादेवाला सुद्धा निळं फुल व्हावं, काळे तीळ मुठभर व्हावेत, तो जप करावा, त्याच्यासुद्धा आपल्याला लाभ आहे. विशेषतः मकर राशीवाल्या बायकांसाठी शनी महाराजांचं दर्शन तुम्ही समोरून घेऊ नका, पाठीमागून दर्शन घ्या. जे काय दान धर्म आपल्याला करायचं आहे ते चौकटीमध्ये कोणाच्या तरी हाताने ठेवून करा. काळे उडीद, खडीमीठ 1.25 किलो प्रमाणामध्ये गठुडं बांधून जसं मी सांगितलंय तसं ते कोणाच्या तरी हाताने ठेवा. नारळ तुम्ही फोडू नका. बाहेर जे कोणी भिक्षा मागायला लोक बसलेले तुमच्या हाताने दान करा, धर्म करा. त्यानंतर लोखंडी वस्तू स्त्रियांनी विशेषतः दान द्यावी. घरी आल्यावर जप बायकांनी केलेला चालतो, जप करा. त्या दिवशी काळे कपडे मात्र कोणीही घालू नका. तरुण पिढीच्या मुलांना, मुला-मुलींना अति नाद असतो काळे कपडे वापरायचा, त्या दिवशी मात्र काळे कपडे वापरू नका. हे नियम पाळा, आपला भाग्योदय होईल. अधिक माहितीसाठी संपर्क.